आपण एक वर्षापूर्वी ट्रीटमेंट केली तेव्हा तुला काय त्रास होत होता?
तेव्हा नस हे होईल होती, दबेल होती.
नस दबली होती कमरेमध्ये.
हां.
तर नस दबल्यामुळे तुला काय काय त्रास व्हायचा?
नस दाबल्यामुळे मला कंबरावर वाकता बी नव्हते येत खाली, अंगठे धरता नव्हते येत पायाचे आणि उभा राहता नव्हते येत, लय टाईम उभा नव्हता राहता येत.
हां हां. उभा राहिल्यानंतर काय त्रास व्हायचा?
अशी कळ लागली आणि पायाला खाली बसावं लगेच जागा
हां. खाली बसावं लागायचं. असा तुला किती दिवस त्रास झाला?
एक महिनाभर झालता.
महिनाभर त्रास झाला.
हं.
तर आपण ट्रीटमेंट किती, दोन वेळेस?
केल्यावर 2 दिवसातच फरक पडला.
फरक पडला. हां.
3 दिवस झालं आणि मग क्लिअरच होऊन गेलं.
क्लिअर होऊन गेला. नंतर तुला त्याच्यानंतर काय काय बदल जाणवला?
त्याच्यानंतर डायरेक्ट फरक म्हणजे काहीच सगळं क्लिअर होऊन गेलं तो.
क्लिअर. आता आपण ट्रीटमेंट करून एक वर्ष झालेलं आहे.
हो.
हां, आता एक वर्षानंतर तुला आता आता काय सध्या तर नॉर्मल दुखत होतं म्हणून तू आला.
हां, आता नॉर्मल दुखत होतं.
हां, म्हणजे वर्षभर तुला काही त्रास नाही झाला.
नाही.
हां. आता तू तुझा शेताचे वगैरे कामं वगैरे सगळं करतो?
सगळं मीच करतो.
हां हां, सगळं करतो. आपण ट्रीटमेंट किती वेळेस केली होती ते?
पहिल्यांदा 2 वेळेस केली आणि आता
दोन वेळेस केली ना? हां, दोन वेळामध्येच तुला.
क्लिप फरक पडून गेला.
हां.